इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या स्मार्ट लर्निंग या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंग्रजीच्या युनिट वनमधील chapter one point two An Encounter of a Special Kind. तत्पूर्वी तुम्हाला रिक्वेस्ट असेल की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या. चला मग पाहूया chapter one point two An Encounter of a Special Kind म्हणजेच एक अविस्मरणीय चकमक या गोष्टीचं मराठी भाषांतर. An Encounter of a Special Kind he story Tapan मुखर्जीजी यांनी लिहिलेली आहे. या स्टोरीमध्ये त्यांनी एका लहानशा माकडाच्या पिलूचा रेस्क्यू करण्याविषयी एक छोटीशी कहाणी आपल्यासमोर सादर केलेली आहे. My father was a medical professional working for a private company in Raniganj in West Bengal. My father म्हणजे माझे वडील, मेडिकल प्रोफेशनल वर्किंग म्हणजे वैद्यकीय सेवेत, प्रायव्हेट कंपनी म्हणजे खाजगी कंपनी, राणीगंज इन वेस्ट बेंगॉल म्हणजे पश्चिम बंगालमधील राणीगंज येथे एका खाजगी कंपनीमध्ये माझे वडील वैद्यकीय सेवेत कामाला होते. The officers of the company were housed in individual bungalows inside a large campus. The officers of the company म्हणजे कंपनीचे अधिकारी, वेअर हाऊस्ड म्हणजे राहण्याची व्यवस्था केली होती, इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतंत्र, बंगलोज म्हणजे बंगले, inside a large campus, large campus म्हणजे मोठे आवार, म्हणजेच एका मोठ्या आवारामध्ये स्वतंत्र बंगले होते, त्यात कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था केली होती. Our house was in a corner of the campus. Corner of the campus म्हणजे आवाराच्या कोपऱ्यात. Our house आमचे घर, आमचे घर आवाराच्या एका कोपऱ्यात होते. The officers' club was adjacent to the boundary wall of the garden. Adjacent म्हणजे लागूनच, बाउंड्री वॉल म्हणजे भिंतीला आणि गार्डन म्हणजे बगीचा. ऑफिसर्स क्लब हा बगीच्याच्या भिंतीला लागूनच होता. The compound was luxurious with green grass, colourful flowers and a host of tall and majestic trees. The compound म्हणजे परिसर, लक्झरियस म्हणजे बहरलेला, ग्रीन ग्रास म्हणजे हिरवे गवत, कलरफुल फ्लावर्स म्हणजे रंगीबेरंगी फुले आणि टॉल अँड मॅजेस्टिक ट्रीज म्हणजे उंच आणि डेरेदार वृक्ष. या संपूर्ण ओळीचा अर्थ असा आहे की हा संपूर्ण परिसर रंगीबेरंगी फुलं, हिरवळ आणि उंच डेरेदार झाडांनी, वृक्षांनी बहरलेला होता. The seasonal vegetables in the kitchen gardens of the households and the magnificent trees constantly attracted squirrels and many species of birds. A group of langurs had even made their den in the Ashwattha tree nearby. The seasonal vegetables म्हणजे मोसमी भाज्या, किचन गार्डन्स म्हणजे परसबाग, मॅग्निफिसेंट ट्रीज म्हणजे सुंदर झाडे, कॉन्स्टंटली अट्रॅक्टेड म्हणजे नेहमी आकर्षित करायचे, स्क्विरल्स म्हणजे खारी, मेनी स्पेसीज ऑफ बर्ड्स म्हणजे पक्ष्यांच्या अनेक प्रजाती. म्हणजेच पक्ष्यांच्या अनेक प्रजातींना, खारींना इथले सुंदर अशी झाडं, या ठिकाणी असलेल्या मोसमी भाज्या ज्या की परसबागांमध्ये लावलेल्या होत्या, या सर्वांमुळे पक्षी आणि खारी इथं कायम आकर्षित होत असत. त्याचबरोबर अ ग्रुप ऑफ लंगूर्स म्हणजे माकडांची टोळी, had even made their den म्हणजे त्यांनी आपला मुक्काम थाटला होता. अश्वत्था ट्री म्हणजे पिंपळाच्या झाडावर वानराच्या एका टोळीने आपला मुक्काम थाटला होता. They had all become a part and parcel of our existence and daily life. Become म्हणजे बनले होते, अ पार्ट अँड पार्सल म्हणजे अविभाज्य भाग, एक्झिस्टन्स अँड डेली लाईफ म्हणजे अस्तित्व आणि दैनंदिन जीवन. म्हणजेच ते सर्वजण म्हणजे पक्षी, खारी, झाडं हे सर्व आमच्या दैनंदिन जीवनाचा आणि अस्तित्वाचा जणू अविभाज्य घटक बनून गेलेले होते. पुढील परिच्छेद. A small incident on a Saturday afternoon left a profound effect on me and unfolded before my eyes a whole new dimension to the wonders of God's creation. A small incident म्हणजे छोटी घटना, सॅटरडे आफ्टरनून म्हणजे शनिवारच्या दुपारी, प्रोफाऊंड इफेक्ट म्हणजे खोलवर परिणाम, अनफोल्डेड म्हणजे उलगडणे, my eyes a whole new dimension, a whole new dimension म्हणजे एक अनोखा पैलू, ऑफ गॉड्स क्रिएशन म्हणजे परमेश्वराच्या किमयेचा किंवा निर्मितीचा. म्हणजेच एका शनिवारच्या दुपारी एका लहानशा घटनेमुळे लेखकाच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला आणि परमेश्वराची जी किमया आहे तिचा एक अनोखा आणि नवा पैलू लेखकाच्या डोळ्यासमोर उलगडला. It was a few days into the Puja vacation. Puja vacation म्हणजे दुर्गा पूजेच्या सुट्ट्या. या सुट्ट्या सुरू होऊन थोडेसे दिवस झाले होते. Just like for any other child, the holidays provided an opportunity for me to become engrossed in various magazines and story books published specially for children in the festive season. Just like for any other child म्हणजे इतर मुलांसारखे, the holidays provided म्हणजे सुट्ट्यांनी पुरवली, अँड ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी, फॉर मी म्हणजे मला, टू बिकम एनग्रॉस्ड म्हणजे गढून जाण्याची, इन व्हेरियस मॅगझिन्स म्हणजे विविध मासिके आणि स्टोरी बुक्स म्हणजे गोष्टींची पुस्तके, पब्लिश्ड स्पेशली फॉर चिल्ड्रन म्हणजे मुलांसाठी विशेष करून प्रकाशित केलेले, इन फेस्टिव्ह सीझन म्हणजे खास सणासुदीच्या काळातील. पूर्ण ओळीचा अर्थ असा आहे की इतर अनेक मुलांप्रमाणे मलासुद्धा या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी विशेष करून प्रकाशित केलेल्या विविध मासिकं आणि गोष्टींचे पुस्तकं वाचन करण्यामध्ये गढून जाण्याची संधी मिळाली होती. पुढील परिच्छेद. After a hearty lunch, my parents and my younger sisters lay down for an afternoon nap and I settled down with a story book. Hearty lunch म्हणजे भरपेट जेवण, My parents and my younger sisters म्हणजे माझे आईवडील आणि माझ्या लहान बहिणी, lay down for an afternoon nap म्हणजे दुपारची वाम कुक्षी, and I settled down with a story book आणि मी गोष्टींचे पुस्तक घेऊन निवांत बसलो होतो. म्हणजे दुपारच्या भरपेट जेवणानंतर घरचे सर्व सदस्य दुपारची झोप घेत पडले होते आणि मी गोष्टींचे पुस्तक वाचत होतो. The quiet afternoon presented the perfect backdrop for reading an adventure story. The quiet afternoon म्हणजे शांत वातावरण दुपारचे असलेले. The perfect backdrop म्हणजे एक फारच अनुकूल होते, फॉर रीडिंग ॲडव्हेंचर स्टोरी म्हणजे साहसकथा वाचण्यासाठी. म्हणजे साहसकथा वाचण्यासाठी ते दुपारचे शांत वातावरण फारच अनुकूल होते. The silence was occasionally broken by the sound of the family snoring, the intermittent chirping of house sparrows, the harsh crowing of a crow, the shrill call of a kite flying high above the ground. The silence म्हणजे शांतता, वॉज ओकेजनली ब्रोकन म्हणजे वारंवार भंग होत होती, बाय the sound of म्हणजे च्या आवाजाने. कशा कशाच्या आवाजाने? तर the family snoring म्हणजे कुटुंबियाच्या घोरण्याने, the intermittent chirping, intermittent म्हणजे वारंवार, चिर्पिंग ऑफ हाऊस स्पॅरोज म्हणजे चिमण्यांच्या चिवचिवाटाने, the harsh crowing of a crow म्हणजे कावळ्यांच्या कावकावने, the shrill call of a kite म्हणजे घारींच्या कर्कश ओरडण्याने, फ्लाईंग हाय अबव म्हणजे खूप उंच उडत असलेल्या, the ground जमिनीपासून. तर हे दुपारचं जे वातावरण होतं शांत असं, हे या सर्व घटकांमुळे भंग पावत होतं अधूनमधून. Minutes ticked by. I became deeply absorbed in the book. म्हणजे थोड्या वेळातच मी त्या पुस्तकामध्ये पूर्णपणे गढून गेलो वाचण्यामध्ये. पुढील परिच्छेद. Suddenly I heard a group of street dogs barking furiously in the distance. Suddenly म्हणजे अचानक, I heard म्हणजे मी ऐकला, a group of street dogs म्हणजे रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांचा, बार्किंग फ्युरियसली म्हणजे भेसूर भुंकण्याचा, इन the distance म्हणजे अंतरावरून. म्हणजे अचानक मला दूरवर खूप अंतरावरून रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांच्या जमावाचा अत्यंत भेसूर स्वरूपाच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला. I chose to ignore the commotion, thinking that the pack of dogs might have cornered a hapless pig. I chose to ignore म्हणजे मी दुर्लक्ष केले, the commotion म्हणजे गोंधळ, thinking that the pack of dogs म्हणजे असा विचार करून की कुत्र्यांच्या समूहाने, माईट have cornered म्हणजे घेरलं असेल, अ हापलेस पिग म्हणजे एखादे बिचारे डुक्कर. म्हणजेच एखाद्या बिचाऱ्या डुकराला कुत्र्यांनी घेरलं असेल, कुत्र्यांच्या तावडीत ते सापडलं असेल असं वाटून मी सर्वप्रथम त्या गोंधळाकडे दुर्लक्ष केलं. But soon the barking became louder and more aggressive, and the alarmed cawing of a flock of crows added to the cacophony. But soon म्हणजे लवकरच, the barking म्हणजे भुंकणे, बिकम लाउडर म्हणजे अधिक मोठ्याने आणि त्वेषाने, मोर ॲग्रेसिव्ह म्हणजे खूप आक्रमक, कोकोफनी म्हणजे गोंधळ, क्रोज म्हणजे कावळ्यांच्या ओरडण्याने. म्हणजेच त्या कावळ्यांच्या ओरडण्याने या गोंधळात जे की कुत्र्यांचे भुंकणे अधिक तीव्र झालेले होते, त्यात अधिक भर पडली. I also heard the disturbance approaching closer. I also heard, मी ऐकलं की the disturbance म्हणजे हा गोंधळ, अप्रोचिंग क्लोजर म्हणजे जवळ येत असल्याची लेखकाला जाणीव झाली. Curiosity got the better of me म्हणजेच माझी उत्सुकता अजून वाढली. गॉट the better of म्हणजे जिंकून घेणे किंवा एखाद्या गोष्टीवर मात करणे. क्युरिओसिटी म्हणजे उत्सुकता, म्हणजे माझी उत्सुकता बळावली. Leaving the book aside, I rushed to the veranda to see what was going on. म्हणजेच लिव्हिंग the book पुस्तक, असाइड म्हणजे बाजूला, I rushed मी धावलो, to the veranda to see पाहायला, what was going on काय घडत होते. पेज नाईनवरील next paragraph. I glanced toward the roof of the club house and saw something horrible. Glance म्हणजे नजर टाकली, टुवर्ड्स the roof म्हणजे छपराकडे, सॉ समथिंग हॉरिबल म्हणजे काहीतरी भयंकर पाहिले. मी क्लब हाऊसच्या छपराकडे नजर टाकली तर मला काहीतरी भयंकर दिसले. A big male langur, apparently the leader of its group, was holding a baby langur in his hands and mercilessly biting it all over with a definite intent to kill. A big male langur म्हणजे एक मोठे नर वानर, ॲपॅरंटली म्हणजे बहुधा, the leader of its group म्हणजे त्यांच्या समूहाचा तो लीडर असला पाहिजे, नेता असला पाहिजे किंवा म्होरक्या असला पाहिजे, was holding a baby langur म्हणजे त्याने एका बेबी लंगूरला म्हणजे लहान माकडाच्या पिलाला पकडलं होतं, इन his hands त्याच्या हातामध्ये, अँड मर्सिलेसली, मर्सिलेसली म्हणजे निर्दयपणे, बायटिंग चावत होता, it all over सर्वत्र, with a definite intent to kill म्हणजे त्याला ठार मारण्याच्या इराद्याने तो त्याला चावा घेत होता. The helpless mother of the baby and other lesser members of the langur group were scattered on the roofs of the buildings nearby, watching the baby being killed. The helpless mother म्हणजे असहाय आई, ऑफ the baby म्हणजे त्या पिलाची असहाय आई, अँड अदर लेसर मेंबर्स म्हणजे बाकीचे असहाय सदस्य त्या ग्रुपचे, were scattered on the roofs म्हणजे त्या छपरावरती गोळा होऊन, नियर बाय वॉचिंग म्हणजे पाहत होते, the be baby being killed त्या पिलाला मरताना. म्हणजेच सर्व ते असहाय वानर, त्या पिलाची असहाय आई, सर्वजण छपरावर गोळा होऊन त्या बेबीला अ निर्दयपणे मरताना पाहत होते. I recalled the terrible custom in the animal clan according to which a dominant male usually does not allow another male baby or adult to survive within its group. I recalled म्हणजे मला आठवण आली, the terrible custom म्हणजे एक भयानक प्रथा, इन the animal clan म्हणजे प्राण्यांच्या प्रजातीतील, अकॉर्डिंग टू which म्हणजे ज्याच्या अनुसार, अ डॉमिनंट मेल म्हणजे जो वर्चस्व असलेला जो नर असतो तो युजली डज not allow म्हणजे शक्यतो तो परवानगी देत नाही, अनादर मेल म्हणजे इतर नर प्रजातीला किंवा बेबीला किंवा अडल्ट जे असतात प्रौढ त्यांना सर्वाईव्ह करण्याची म्हणजे जगण्याची, विदिन इट्स ग्रुप म्हणजे त्यांच्या समूहामध्ये. Without losing any time, I gathered a stout stick in one hand and hurled a piece of stone at the marauding langur. Without losing any time म्हणजे जराही वेळ न दवडता, I gathered a stout stick, stout stick म्हणजे एक भक्कम काठी, इन वन हँड म्हणजे एका हातात, अँड हर्ल्ड म्हणजे भिरकावला, अ पीस ऑफ स्टोन म्हणजे एक दगड, ॲट the मॅराउडिंग लंगूर म्हणजेच भक्ष्याच्या मागे लागलेल्या त्या वानराच्या दिशेने लेखकाने जराही वेळ न दवडता एक दगड भिरकावला आणि हातात एक मजबूत आणि भक्कम अशी काठी घेतली. The langur was so infuriated that it hardly took any notice of my assault. So infuriated म्हणजे तो हिंस्र आणि आक्रमक झाला होता, that it hardly टूक म्हणजे त्याने जराही लक्ष दिले नाही, any notice to my assault म्हणजे माझा हल्ला. म्हणजे तो इतका हिंस्र आणि आक्रमक झाला होता की त्याने माझ्या हल्ल्याकडे जराही लक्ष दिले नाही किंवा तो थोडाही विचलित झाला नाही. But then I started throwing more stone. मग I then started मी सुरुवात केली, थ्रोईंग म्हणजे फेकायला, मोर स्टोन्स म्हणजे जास्त दगडं. मी अजून दगडं त्याच्या दिशेने भिरकावली. The dogs on their part raised their pitch of cry. The dogs म्हणजे कुत्रे, ऑन their part म्हणजे आता ते सुद्धा जोरजोराने भुंकायला लागले. Raised their pitch of cry म्हणजे ते आणखी जोरात भुंकायला लागले. The changed circumstances and the sudden unexpected attack from unknown quarters forced the langur to drop the baby from the sloping roof over the veranda. The changed circumstances म्हणजे अचानक बदललेली परिस्थिती, and the sudden unexpected attack, sudden म्हणजे अचानक, अनएक्सपेक्टेड म्हणजे अनपेक्षित, अटॅक म्हणजे हल्ला, फ्रॉम the unknown quarters म्हणजे माहीत नसलेल्या किंवा अज्ञात ठिकाणाहून, फोर्स्ड the langur म्हणजे त्या लंगूरला भाग पाडले, to drop the baby from the sloping roof over the veranda. Sloping roof म्हणजे उतरते छप्पर आणि व्हरांड्यावरील या उतरत्या छपरावर या अचानक बदललेल्या परिस्थितीमुळे आणि अनपेक्षित हल्ल्यामुळे त्या मेल लंगूरला त्या बेबी लंगूरला तिथं सोडून जाण्याशिवाय किंवा टाकून जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. The baby was listless and appeared to be dead. ते जे बेबी लंगूर होतं, लहान माकडाचं पिलू होतं, ते लिस्टलेस म्हणजे असहाय्य झालेले होते आणि ॲपियर टू बी डेड म्हणजे अर्धमेले झालेले होते, गलितगात्र झालेले होते. As its body started to slide down, the excitement of the pack of dogs grew manifold at the prospects of a good kill and meal. As its body started to slide down म्हणजे त्या बेबी लंगूरची बॉडी किंवा ते शरीर जसंही स्टार्टेड टू स्लाइड डाऊन म्हणजे खाली घसरायला लागले. The excitement म्हणजे उत्साह, of the pack of the dogs म्हणजे त्या कुत्र्यांच्या समूहातील उत्साह वाढला. ग्र्यू मॅनिफोल्ड म्हणजे खूप बळावला तो उत्साह. मोर अँड मोर त्याचा अर्थ दिलेला आहे बाजूला. At the prospect of a good kill and meal म्हणजे आयते भक्ष्य किंवा खाद्य मिळेल या आशेने आणि उत्साहाने ते कुत्रे त्या असहाय्य पिलूकडे पाहू लागले. Keeping the dogs at the at bay with the stick, I managed to catch hold of the baby langur's tail just as it tipped over the edge of the tiled roof. Keeping the dogs at bay with stick म्हणजे काठीच्या धाकाने कुत्र्यांना मी दूर ठेवलं. I managed to catch hold, I manage म्हणजे मी यशस्वी झालो, to catch the hold the baby langur's tail म्हणजे त्या बेबी लंगूरची शेपटी पकडा पकडण्यात मी यशस्वी झालो. As just as it tipped over the edge of tiled roof म्हणजे ते पडणारच होतं तेवढ्यात मी त्याची शेपटी पकडून घेतली. The baby appeared inert and lifeless. It was indeed a male baby. Inert म्हणजे निश्चल अँड लाईफलेस म्हणजे निष्प्राण. The baby appeared म्हणजे ते लहान पिलू जे होतं ते निश्चल आणि निष्प्राण दिसत होतं, मेलेलं वाटत होतं. It was indeed a male baby. ते नक्कीच खरोखरच एक मेल बेबी होतं म्हणजे नर बेबी होतं, नर पिल्लू होतं. मित्रांनो, या भागामध्ये, पहिल्या भागामध्ये आपण An Encounter of a Special Kind या पाठाचा अर्धा भाग पाहिलेला आहे. उर्वरित या गोष्टीचा भाग आपण दुसऱ्या भागात पाहूयाच. पर्यंत तुम्हाला ही कहाणी समजली असेल, काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. पुन्हा भेटूया An Encounter of a Special काइंडच्या दुसऱ्या भागामध्ये. नमस्कार.